सांगली वाहतूक शाखेकडून सुधारित नियमांची अंमलबजावणी सुरू झाली आहे. दारू पिऊन वाहन चालवल्यास आता 10 हजारांचा दंड होणार आहे. केंद्र सरकारने वाहतूक दंडाच्या केलेल्या सुधारित नियमांची अंमलबजावणी सांगलीत सुरू झाली आहे. आजपासून सांगलीत वाहतूक शाखेकडून नव्या नियमानुसार दंडाची आकारणी केली जाणार आहे. यामध्ये दारू पिऊन वाहन चालवल्यास आता 10 हजारांचा दंड भरावा लागणार आहे. केंद्र सरकारने नुकताच वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या दंडांच्या रकमेत वाढ केली आहे. याबाबतचे सुधारित दंडांची यादी जाहीर करून त्याच्या अंमलबजावणीच्या सूचनाही दिल्या आहेत. त्यानुसार आजपासून सांगली शहर वाहतूक शाखेने पुष्कराज चौकात नव्या वाहतूक दंडानुसार आपली कारवाई सुरू केली आहे. यामध्ये आता नवा विनापरवाना वाहन चालवण्यास 100 रुपयेऐवजी 200 रुपये दंड भरावा लागणार आहे. ट्रिपल सीट वाहन चालवत असताना मोबाईलवर बोलणे यासाठी 500 रुपये दंड भरावा लागणार आहे. तर दारू पिऊन वाहन चालवताना कोणी सापडला तर त्याला 10 हजारांचा दंड भरावा लागणार आहे. या सुधारित दंड प्रक्रियेनुसार आज पोलीस उपअधीक्षक दीपाली काळे यांच्या नेतृत्वाखाली वाहतूक पोलीस निरीक्षक अतुल निकम आणि विश्रामबागचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मोरे यांनी पुष्कराज चौकात आजपासून या कारवाईला सुरुवात केली आहे. वाहतूक नियमाचे उल्लंघन केल्यास आता डबल दंड भरावा लागणार आहे. त्यामुळे वाहनधारकांनी नियमानुसार आपले वाहन चालवावे असे आवाहन पोलीस उपअधीक्षक दीपाली काळे यांनी केले आहे.
वसुली करत आहोत. याच्यामध्ये पूर्वी जर एका केससाठी 100 रुपये दंडाची तरतूद होती, तर सुधारित GR नुसार त्याच्यामध्ये 200 रुपये दंडची तरतूद करण्यात आलेली आहे आणि याच्यामध्ये कमीत कमी 200 ते 10,000 रुपयेपर्यंत दंडाची तरतूद करण्यात आलेली आहे. जानेवारी महिन्याची जर आकडेवारी बघितली तर आमच्या सांगली शहरामध्ये ट्रॅफिक ब्रँचमध्ये 5,500 केसेस या मोटर व्हेकल ॲक्ट केसेस अंतर्गत ज्यांनी वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन केलेलं आहे त्यांच्यावर करण्यात आलेले आहे. आणि जे लोक दारू पिऊन गाडी चालवतात त्याला आपण ड्रंक अँड ड्राईव्हची केस करतो. अशा केसेस आम्ही 144 केलेले आहेत एका महिन्यामध्ये. वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन केल्यामुळे जे काही अपघात घडत आहेत त्याला सुद्धा आपण कारणीभूत होऊ नये आणि आपली सुरक्षितता तुमच्या हाती आहे याच्या बाबतीत आम्ही तुम्हाला जागरूक करत आहोत नागरिकांना आणि नागरिकांनी याची दखल घ्यावी आणि कृपया वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं.